Hello, good morning. कसे आहात सर्व? मी शुभांगी स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग आहे स्पेशल. आज मी आलेली आहे गावाकडे आणि आमची शेतातली party आणि पूर्ण दिवस कसा गेला हे या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर स्टे ट्यून.
अरे मी बोलत नाही, ते काढते का? का नाही काढते? सगळं सगळं तिला बोल ना ग.
नंतर
या पावटा भात खायला, ये पावटा भात खायला, जोरात म्हण, ये पावटा भात खायला.
कुठली आराध्या रे?
कोणतं? अगं ते स्वच्छता गृह करायला आलंय.
अगं थोडं आमच्याकडे पण धर की. हा जा, चालू जा तू. चला की थांबलाय कसं? पत्रावळी दाखव, पत्रावळी.
वाटण.
तुझ्याकडे काय? चांगलं आहे ना हिरवागार, त्याच्यावर मऊ पडले. तपात बिपत तोडून.
हा बादलीत आणू मग.
पावटा.
बादली काय चांगलीच आहे. नाही, शिसाठी बॉटल वापरतात अशी.
जा बघ, पत्रवल्याचं सगळं हे करेल.
बाळा, मग तू हातात खाणार का?
मोजून पत्रावळा आणलं तुझ्या हातून एक.
पावटा आणाय चला.
जायचं का? कोण येणार आहे पावटा आणायला?
चला वहिनी.
इथे कोणीतरी थांबा, तू थांब इथे.
ए साहेब येते बाहेर बस.
कांदा वगैरे
पावटा लाने के लिए सारे चलो. हे घे पावटा.
तिथून घ्या ना, किती कांदे कांदे आहेत.
नाही तर त्याच्यातले घे.
गोट कांदा आहे ते. ते नसतं खायचं.
शार्वी आली काजल.
चप्पल घाल. ए, तुम्ही दोघांनी कांदा टोमॅटो कापा.
ए, थांबा.
ए, बाहेर वाटण आहे, चला एक शार्वी. आता ती गाडी कुठे चालवली? गाडी ठेव. हाय कर गुड्डीला, गुड्डी आता हाय कर तिथून.
त्याची माळ घालते आणि मटण घालते.
नो रे पावटा भात. बरं सांग, काय झालं त्यांचं? ठरलंय का करायचं?
ठरलंय त्यांचं.
मग मला नाही का काय काय वेळा काढते काय माहिती. 10 वेळा तर एकच येतं स्वतः. माझ्याकडे दुसरं आता
चूल पेटावर तणाचं काढ जा.
ते चुलपेट आणले ना आपण घडी, त्याला दाखवतो घडी बया.
माझ्या नवरा येतो का नाही घ्यायला मला?
हे एकदा मागं बाहेर चुली लक्ष मारावं कोणतरी बसली.
आता फक्त मज्जा बघतो.
बसले असं तुम्ही बरोबर करता परफेक्ट, माहिती आहे मला. कसली मज्जा बघू सांग.
काय करायचं?
या माती दिसता.
नाही, मी इथंच आहे.
सोप्यावर बस येते का?
एवढ्याला आपला भात शिजेन. खूप तांदूळ आहे आपलं. त्याला पत्ता शिजेन. चल, तुझ्या नाही एवढे हे उचल. अय्यो, का पाडला तुला हाणलीच आता.
हे आहे आमचा सरपंच. ओके, आम्ही आता चूल पेटवतोय आणि हा आमचा चूल पेटवतो.
ओके ओके. अजून काय देव्यानी माती घ्या चला.
माचीस.
आणा, आणा, माती.
माचीस माचीस.
वहिनी, बाटला कोणी पडल्या इथं?
अरे हा, त्या दिवशी हा म्हणत होता भैया मला, तुम्ही म्हणा आम्ही काय गेलो बाटले घेऊन म्हणलो.
सगळा बायदा केला इथं.
होय. आव ना विचार बरं.
एवढे सांडेल तिथं बाई.
देऊ तू सर.
उलात नाही कुठे?
4 वाजे माणसं म्हणतात की एवढं एकच चाललंय.
उलात नाही.
उलट नंदी.
शीज कांदा टोमॅटो.
जाळ कमी कर ना पाणी.
जाळ पातीला टाकला खाली. थांबा आता. ते सगळंच गार होऊन द्या आता.
हॅलो हॅलो.
होय, ठेवा आत नाही. देव्यानी दर वहिनी कधी तू?
एवढंच होतील, बस वय.
लागेल का अजून?
बघू थांब. बस बस बस.
पावशेर झालं असेल ते.
बाळा, ती पावसाची पिशवी.
ही पावशेरची अर्धाची हो.
अर्धाची आहे.
थांबा, त्याला तर हे पाहू द्या.
मला वाटलं तापला असेल त्या.
जाळ सगळा बाहेर लागतोय.
नाही, बाहेर घेतला हो, पातील लाल झाला खाली म्हणून.
बस बस बस, नुसतं तेलाचं बाथूल.
जरा आत द्या. तुम्ही सगळंच घेऊन बसला का? जरा हो कडे.
मला तर हे दिलं.
ए, काल लय उडत रे काल ह्याच्यावर.
झाला झाला.
छकुली, वाटण तिखट आहे का?
लय नाही तिखट.
म्हणजे आहे ना, ठीक आहे ना?
हा. का?
काय नाही, विचारते.
कांदा लसूणचा मसाला आणायला पाहिजे होता एक तोंडी लावाय.
कांदा लसूण मसाला टाकतात का?
देऊ.
अरे तोंडी लावायला काजल काकी.
जाते का? लोणचं आणायचं होतं. थांबते, तडतडू दे जरा.
ह्यानी गाडी आणली असेल.
हाय की 11 सीटर आणल्या काकीच्या भाषेत आता 11 सीटर.
देवे खाली नको ना माडू तुझे केस आखी तर कांद्याला हे होत.
अरे मग आता पाणी ना.
छकुली, तुला लोणचं खाऊशी वाटलंय बाई.
ए चकुल देते हे पण धर.
वल्ला कांदा खाऊ.
धर.
काय?
मग जाते जाते की येताय पापड पण घेऊन या घरून.
आपल्याला शिवे थांब थांब थांब.
नको जा, राहू दे अगं. यायचं पण नाही आता कोण
देव जाईन की देवचं काय तुम्ही मन बघितलं? आमची देवचं लय मोठं मन.
जायचं नाही पण ते उन्हाचं नको वाटतं.
देव माही कॅब देऊ का तुला हेड कॅब? पळत जाऊन ये मिनिटात चालत असेल तू.
नाही तर परत मामी ओरडते. आहे का नाही?
घराकडून नाही जायचं ते.
हो ते हे काय ते वाऱ्याने उडेल ते सांडेल ते. हो टाका काय टाका त्यात ना, घे कांदा परताय मग.
नाही, थांब थांब थांब, ती मोहरी तडतडू नाही फक्त 2 मिनिटं.
ते तडतडणारच नाही ते लय घ्या.
खाते बॉबी.
तडतडती ना बघ, वर यायला लागली. कढीपत्ता होता ना हो.
हाय हाय, ते पिशवीत आणली बाहेर मी.
अगं आणली आहे पिशवी बा.
या का पिशवी?
बाहेर आणली गुड देते तिथली पिशवीच्या कडे ना.
हो. धुवून घ्यायला लागेल कढीपत्ता.
हाय ना, बॉटल आणले ना.
त्या टाकीवर जाऊन धुवून या.
टाकी देऊ टाकी.
पाणी चांगलं आहे ते, हा.
बॉटल आणले भरून त्यासाठी.
देऊ बाळा, तांदळाची पिशवी कुठे ठेवली? हा बोला, तू टाका, पिशवी माहिती आहे. हा बोला. नाही, ती तांदळाची पिशवी दे.
तांदळाची तिकडेच आहे.
अहो, आम्ही तिथेच आलोय बाबा पार्टी करायला.
कापून काढा.
मी, समीक्षा, गुड्डी, चुकली, देऊ, शांती, कानी. ते कानी.
काय म्हणते?
तुम्ही कुठे आहे?
काय हे?
कुठे?
कानी कानी फ का फ?
हो हो.
होय, ते काय म्हणतात?
पाणी मग निघालाय का अशी म्हणते?
कानी फ.
किती वाजता तुम्हाला यायला?
जाळ जाळ ना ते. जाळ गेलाय, लाकूड संपलं.
नको नको, थांब दे.
कुठे?
तोडायचं मग पुढे टाकायचं.
कुणाचा?
तोडू नको ते आत काढून.
सगळं टाक त्याच्यामध्ये, मला तांदूळ निवडायचे.
No baby.
अयो होय, अहो तुम्हाला जायचं होतं बाबा.
सार्वी.
हा हा, खाते.
ते होता टाइम.
म्हणलं जायचं होतं तुम्हाला.
थांब ना, कांदा जरा हे होऊ दे.
ह्याला
6 वाजता म्हातारी जाणार
कोसगावला.
मामी म्हणल्या सोन्याला किती पण उशीर होऊ दे, 6 वाजले तरी मी त्याला घेऊन जाणार आहे कुसगावला.
आहे.
थोडस लगेच मीठ टाकून घेतलेलं आहे.
मग तुम्ही आल्यावर जा जा बिना मामाचं घर बघून यायचंय फक्त, कुठपर्यंत आलंय ते नाही का. त्यांचा सकाळीच फोन आला होता, कधी येणार घर बघायला म्हणून. त्यामुळे म्हटलं मग आलं की या जाऊन मग मामा.
कांदा लागतोय खाली, लागतो नाही.
ओय सॉरी.
आ
काय?
हा हा.
आपला कांदा परतून घेतलेला आहे.
अरे
त्याच्यानंतर त्यात लगेच टमाटर टाकून घ्यायचं आहे.
मग
अरे ते काहीतरीच नाही तिकडे.
टमाटर टाकून घेतलेला आहे
अहो मग काहीतरी खायला
आणि आमची शार्वी तिकडे खात आहे.
गायची बार वाट लावली नाही. काय पण खा म्हणजे काय पण नका खाऊ.
मीठ टाकून घ्यायचं आहे.
टाका अजून टाका.
अतिशय सुंदरपणे मीठ टाकून घेतलेलं आहे. शेफ आपले सगळ्यात भारी म्हणजेच वैभवी आणि कानिफ आहे.
अरे मी नाही बाबा सांगितलं म्हणजे
आणि जाळ पण सुंदर चाललेला आहे. वाव.
जेवढे लय नाव अवघड होत असेल तर पिंक म्हण.
टोपी घालून आलाय.
ती वय चांगलं नाही दिसत.
आणि छकुल दिदी.
ठेवू का? हॅलो.
मस्तपैकी मी आता गाणी लावतो.
हॅलो.
सगळ्यांनी तुमचे कान बंद करून घ्या.
बस.
पण हे निवडून ठेवू कुठे मी आता?
अरे परत परत परत.
ह्याच्यात ठेवते का? ह्याच्यात ठेवू.
आता कसं आहे?
खायचीत का? आ?
बघू रे, पण तिखटच नाही, कारण की मिरच्या कमीच होत्या ना.
नक्की.
तिखट तर नाही हो, तिखट आणावं लागणार नाही.
दुसरं जाऊन बघ, काय ते पोळी. आधी तर मी लावून कुठं आणलं?
तांदूळ पडल्यावर परत अजून हे होणार आहे, फिकं होणार आहे.
फिक्क होणार आहे, तिखट काहीच नाही कारण.
वहिनी, गावात जायला लागणार आहे ना? गावात कोण आहे का येणार?
कशाला?
तिखट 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 नाही झालं.
मिरच्या केवढी खात होत्या माझ्या घरी, दोन तीन होत्या, तुमच्या दोन तीन.
मग मी म्हणलं ना अजून मिरच्या पाहिजे असेल तर चुकलीची आपलं बारकी मामीची इथून आण म्हणून.
नाही, तिच्याकडे पण नव्हत्या मिरच्या.
ठेवू का रे मी हे? हे ठेव.
आ तिखट काय आहे ना, लोणचं आणि ती हे पाहिजे.
तिखट तिखट वहिनी आणावंच लागणार ना. अहो स्प्राईट संपलं होय.
अरे स्प्राईटची
हाय ना.
गरम होईन आता ते.
बाटली घरी आहे ना.
गरम होईन तसं समय येडायस का काय? नाही तर का फ्रीज आहे का कोल्ड व्हायला?
बघा.
काय कसं डोळ्यांनी निवडत जरा तांदूळ, डोळ्यांनी निवडत तांदूळ.
लगेच फोडू नको, थांब. लगेच फोडू नका. मग एक.
मला काही दिसत नाही, अख्खं ब्लर दिसतंय सगळं माझा डोळा आला.
मग तांदूळ ह्यांना लावायचं निवड ह्या माशांना.
मशान नाही.
माझं लय अवघड आहे, मला एका डोळ्याने दिसेनाच काय. ब्लर ब्लर दिसतंय सगळं.
करू करू
तांदूळ आहे ना, तांदूळ कणी कणीच आहे अजून, एवढ्यात होईल आता.
ते पाण्यात
पण आता कमी गॅसवर वाफवलं पाहिजे असं असं सिच्युएशनला भात येतो. आता कमी गॅस कुठून करायचा?
त्याला सारखं आता चेक करायला लागेल.
नाही आता जा का, एक काम करायचं, जा का नका ठेवू आता.
मीठ वगैरे बघा ना.
अरे वरच पडेल ना काय?
एक भात मीठ कमी असतं ना की सगळं भाताची टेस्ट बदलते.
सरके पुरी हे कुणी काढलं दुरायला बाहेर याला दळिंद्रे आवला दिलाय.
मीठ कमी आहे.
टाका मग.
कमी आहे ना?
बघू द्या.
तिला द्या कोणीतरी थोडस.
इथून घे ना. समीला पण थोडस चाटव त्यातलं.
समीला वय, समीला तुम्ही ते
बघू, मीठ कमी आहे ना?
2 मिनिटं.
बरोबर, टाक अजून थोडं.
थांब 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 थांब, देऊ. टाक की मीठ.
टाक त्याला डोळ्यात जाते.
वहिनी हलवत आहे.
नाकातून बाई पाणी यायला लागलं माझ्या.
वहिनी, मी काय म्हणतो ऐका की जा का नंतर न ठेवू भात असा शिजू द्या.
शिजेल का?
काय?
शिजेल असं?
नाही नाही, तसं नाही शिजणार. आपल्याला झाकण ठेव.
अहो, खाली काना काना भात लागेल एक तर.
ऐक की मी काय म्हणते, निखारा निखाराव शिजवलं पाहिजे आता निखारा.
घ्या तुम्ही ठेवा झाकण. पाणी ओतले आता
नाही का चुकली?
का एक मिनिट नाही ते.
पाणी ओतले आता, बाकी नाही का.
दाबून बघा थोडं कसं.
अरे, आज बस आपलं तुम्ही.
हा, मग वापू कसं शिजेल? आपलं सॉरी, जाता नाही ठेवता कसं शिजेल?
मम्मी म्हणते ना कारण की एवढा कच्चा नाही भात आता.
ठेवू ना मग. नाही.
वाफ होणार आहे तो.
जरा बाहेर बघू बघा.
मीठ नाही म्हणते आता पण.
बघू.
अरे जरा ते त्यामध्ये ऑब्झर्व तरी होते की मिठाला, हो की नाही? घेऊ का बाहेर?
वाफ होऊ द्या ना निवांत, कवर बी होऊ द्या मग, आहे का नाही?
बाहेर नका येऊ, नाही तर ते ना भाजल परत. बघ चुकून किती घेऊ?
सेम बिर्याणी भातागत लागतोय.
बस का? हा, अरे बस. होऊ दे त्याला किती वेळ आता.
आमच्या शेफ साठी टाळ्या.
निखारा हा जाळ इथून निखारा राहिला.
करपली करपली.
जाळ बाहेर ओढ, जाळ बाहेर ओढ.
करपलं. लाकडाने ओढणार त्या बाहेर.
अख्खंच काढलं का बाहेर?
काढ काढ.
काढ.
हे सोनं चाललं तिकडे.
कांद्याची पात आणायला चाललेत.
हे काय ना हव्यामध्ये त्याला.
त्या ह्याने पकड ना.
हो हो.
जाळू नको ग माझं शर्ट.
नाही माहिती का टी शर्ट कसं घातलं, इतकं तिने निळं निळं घातलंय ना.
समय आता फक्त जा का ठेवा आता. भात शिजत आलाय का बघ हो. शिजन वापो एवढ्या भात.
नाही नको घालू का?
शिजल का आचारी?
मला असं नाही कळत मग मला जॉब.
उलट्या डोक्याचं. तू म्हण की काकी गत मला खाल्ल्याशिवाय कळत नाही आता. तू लगेच दाड कडा.
शिजलाय शिजलाय.
शिजलाय ना? मग एक काम करा, ह्याला असं जा का ठेवा, वापव शिजून द्या आता नुसता.
जाळ नको लावायला.
मी लय भात खाणार आहे.
डवळायला लागलेत की काय तुला? हा,
डाईटचा सत्यानाशाच.
अरे भात चांगलं आहे.
तूप आणायला पाहिजे होतं.
तुमच्या
अहो मी तरी फोन केला काय राहिले आता तुला चपलीने हानी ना आता.
थोबाडे तुला कळत नाही का? नाही
भैया येतोय ना, भैयाला सांग ना.
तू आता आला बी असेल रेडा.
नाही आलं त्याला सांग, त्याला म्हणा 20 रुपयाची तुपाची पुढे फोन कर
नाही नाही, करते फोन समय.
अरे द्या माझ्या मोबाईल, माझ्या मोबाईल.
गरम भातावर एक नंबर लागेल तूप.
घरी नाही तू.
अहो 20 रुपयाची आणून की पुडी.
दुकानात आणायला लाव की 20.
आमचं काल काजल माहिती गेम कसं केला?
काय
अख्खा तुपाचा डब्बा भातात पालथा गेला
कधी
काल. कालच ना ग समय.
देव सर तिला जाऊ दे. अरे सर तिला जाऊ दे.
लागले म्हणलं लागले 500 रुपये द्या, नाही तर काकीची भांडणं चालली संध्याकाळी.
का
मला कापलं म्हणून नाही होत तिने भांडण.
खोलायचं का पूर्ण? हा हा
कशाला ए कशाला बंद खोला,
आम्ही बसतो ना, तुम्ही ते खाली बसा ना.
तुला लाज वाटते?
बस सगळे खाली व्हायचं नको द्या की व्हायचं खाली.
अरे नको खाली. बरं खोल खोल देव ते उचलला ना मग रताळ्यांनो.
मागच्या वेळेस लय रुतलेलं ना.
ती हे कर ना काय उचल.
मग ते एकदा बसतो ना की ते परत उठतच येत नाही.
हा आता ए सर मागे जा तिकडे येळूला आता.
झालं साईडला.
आता वीर दादा नाही आयुष्य काय तू कोडीत ना येळू येळू ए येळू
ते उचल पटपट. वीरनाथ वीरनाथ
आता
मटण ठेवायचं.
हा ठेवा खाली जरा,
अरे सगळं हे झालं खाली ठेव ना काय ते कागद आणलाय ना तो.
ठेव खाली
अरे तो कागद ठेवतात ना.
खराब तर होईल खाली. वहिनी अहो, कांदा लिंबू काकडी मिरची टोमॅटो.
अरे करपत नाही
तू का सारखी येते तू मोबाईल मध्ये असं इकडे तिकडे नको ना येऊ.
अहो मग मला जागा नको तिथे ते कसं
आम्ही
हा आमच्या वहिनी इथल्या बाई.
देव थांब ना राणी.
मीच आहे.
आपलं शार्वी
अर
ये की.
अर उठा उठा उठा.
मला कांदा नकोय.
द्या की ताट पटपटा.
पहिला बाबे.
माझं ताट दे.
हा ते मोबाईल काकाला फोन लावून दे.
अरे धर की मग.
चांगला दिसतंय की जरा.
मीठ लागतंय ना? धरा ताट द्या. पावटा कमीच पडला तरी है ना?
घरी फोन करा बरं कोणाला घरी आहे तो तर.
एवढं काय?
तो चालला नाही लगेच राग येत.
अरे पण मी त्याला कुठे बोलले, मी अशीच मस्करी बोलत होते.
डाळ
मला तरी लय गाणं वाटायला लागलं मला.
कोणाला?
खा.
अरे पण मी असंच बोलत होते, मस्करी मस्त म्हणजे मी त्याला बोलले पाहिजे.
नाही गप खावा.
मी का त्याला हे म्हणून बोलले का?
ते आला असेल खाऊन. खावा तुम्ही.
नाही पण ती कोणी तरुण जेवण येतात पोरं.
हा, ते आला असेल खाऊन. खावा.
तू जर भात खाल्ला नाही माहिती का? चड्डी फाडकी.
होत होत.
होतं.
आमच्या घरात चड्डी फाडके नव्हतं, आमच्या घरात बाबा बाईच होतं बाबा नाव.
होत होत, हेच नाव होतं.
होतं का नाही? होतं चड्डी फाडके.
चड्डी फाटलं.
आमच्या दीदीने मला सांगितलं, म्हणजे आमच्या वेळेस होतं ना मागायला एवढी लाजून होतो. ओ भैया, ओ चड्डी फाडके. होतं ना. म्हणजे असतात अशी वेगवेगळी नाव आहे का नाही?
ऐका की, आणि ते ना दीप दिवाळी असते बघा, त्या संगमेश्वरचं मंदिर आहे का ते दीपांनी सजवलेलं दीप दिवाळी, त्या ते असते नागडी दिवाळी.
पाणी दे.
तर आहे ना आम्ही दोघं चाललेलो दीप लावाय संगमेश्वरला. तर तो मला म्हणला, "वैभव, तुला माहिती का दीप दिवाळीचं काय असतं?" म्हणलं काय असतं? दिवा लावत असतं. म्हणलं आमच्या गावात त्यांना वेगळाच आहे. म्हणलं काय? मला म्हणलं तुला नागडी आहे माहिती आहे ना? माहिती आहे नागडी. तर मला म्हणलं, अगं, तिकडं प्रथा आहे की दीप दिवाळीला आहे ना सगळ्यांनी लावायचं. मला आहे ना म्हणजे मला खोटंच वाटलं, मी तरी पण हसत होते. आणि त्याच्यानंतर आहे ना मी माझ्या सासूला म्हणलं होय हो, दीप दिवाळीला अशी अशी प्रथा आहे का?
अरे पाणी पी, पाणी पी.
तर ते मला म्हणलं हा हाय तशी प्रथा त्यांच्या
हा.
अगं ती
प्रथा.
ए, पाणी पाणी पी, पाणी पी रे.
नागडी आहे तरी ठीक आहे, पण ही चड्डी फाडके कसं वाटतंय? ओ भैया, ओ चड्डी फाडके.
म्हणले असं मी तिथं काय टाकते काय.
पाणी पी.
मागताना कसं मागायचं त्यांना सांग की, ओ चड्डी फाडके.
पण आम्हाला नाही आठवत असलं ना, आमच्या वेळेस बाबाबाईच होतं, त्याला बाबाबाईच म्हणायचे.
बाबा बाईच म्हणायचे. आमची दीदी, आमच्या दीदीच्या बॅचला होते ना त्यावेळेस त्याचं नाव होतं चड्डी फाडके.
वहिनी भात घ्या. पण तुम्ही भात घ्या, भात घ्या, भात घ्या.
का बरं नाही आठवलं ह्याच्यात भारी? काय माहिती.
नाव त्याचं असू दे, पण नंतर काय चड्डी फाडके.
हा हा.
ती काळी बाहुली तसलंच होतं बाई ते, विचारा दीदीला. असलं डेंजर ना.
हा, आमच्या त्या सोमन दादांनी ना, सोमन दादांनी फोटो पाठवला होता सोन्याला.
काय झालं? चिमटा बसला.
त्याला बोलले मला दाखव, त्याने मला दाखवलंच नाही.
हा फक्त त्याने फक्त
पुढे हो गेली ती ती.
अगं ते पाठी मग पिसर दिसणार काय?
अहो, ते तेवढी शिफ्टी असतेच ती, तिला हवेत.
ए हे बघ, हे बघ, हे बघ कसे पाळतात. दोन तीन आहेत ना तिथे, तिथून येत आहेत वाटतं ते.
तिला विचारा की इथं बायका कुठे होत्या.
हे लहान ढोर म्हणजे काय?
नाही.
बायको त्याची.
तसं नाही, पोरगा पोरगी असं सांग.
नाही नाही, बायको, मोराची बायको.
म्हणजे मोर हे आहे का?
गर्लफ्रेंड, सॉरी गर्लफ्रेंड. हा, मी आमच्या शहरात त्या दिवशी स्टोरी सांगत होते याची.
भाई मी तर ती आली. काय का किती पाणी की हात धुवायचं?
हात धुवायला पाणी नाही बा.
मला ग्लास ते पाणी. मग हात कशाने धुवायचं? टाकीला जाऊन.
अहो, धुवा पाणी आहे की बाटली अजून प्यायला?
प्यायला आहे की पाणी? नाही तर तिथं खालच्या वावरात स्पष्ट दिसतंय.
तिकडे पण येतो.
हे पेरू कोणा कोणाला खायच्यात? त्या बघ समोर बाग आहे, ते जात घेऊन या. मला काल पेरू आणायला सांगितलं तुमच्या इथे, मी पेरू आणून देतो. कोणी सांगितलं खाली? चल मग, बाय.
असेल का? तेव्हा कशाला शहाणपणा करतो ती खाली
इकडे ना लक्षण आता आहे ना, मला खाली जायला एंट्री करावी लागते बघा. मग का असं वाटतं राहिल्यात ना गेले की नाही आत्या तिथून येत आतापर्यंत दिवस चांगला आहे, परत अख्खा वाटतो.
1 2 3 start. Oh oh my, उडी इथं मारायची होती, इथून पळत गेली तिथं उडी. 1 2 3 start. Oh no, oh no, very very nice. 1 2 3 start.
अरे पोरगी म्हणे याच्यात म्हणे मग.
मी छानपैकी रात्री मम्मीने बनवलेल्या जेवणासाठी खेकड्यांची भाजी, बाजरीची भाकरी आणि भात होता. छान असं जेवण एन्जॉय केलं आणि नंतर गेलो शेकोटीसाठी.
बाळा बाशी दे शेकोटीला. जा तुला पाटान बसायला पळ तिथून. आतू हाय तो जा पळत तो तिथं आतू आतू कुठून पाटान.
आणि तू पेट्रोल नाही बे.
नाही, सरपंच शोधत होतो. त्याचं व्हायचं दूर जणांचा.
कुठे काय?
व्हिडिओ करते. प्लास्टिक टाकलं सगळं रॅन्डम.
काय वेगळं बोलायचं?
हा जाळ बघ किती सुंदर चाललाय.
शर्वी गाणं बोल ना. शर्वी गाणं बोल ना.
मस्त शेकोटी आहे ना, छान वाटते असं थंडीच्या थंडीच्या दिवसात शेकोटीची मज्जाच वेगळी आहे ना गावाकडे आल्यावर आपल्या घरी माहेरी.
शर्वी गाणं बोल ना.
हो. कोणचं म्हणू?
तिकड तिकड ना आमच्या दोघींना
तू सांग कोणतं म्हणू?
हा म्हण ना.
तू सांग की.
बाय.
कोको कोलाचं बोल.
Cocoa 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 cocoa.
आगे मेरे पीछे मेरे भाई बल्ले सोला.
काय झालं काकी? झोपल्या वेळ.
आणि ते पाहुणं
आज आहे ना आपण बिगर.